नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे या ठिकाणी घेऊन आलो आहे कुंभ राशीसाठी जानेवारी 2024 हा महिना कसा असेल. शनी हा कुंभ राशीतच आहे, दुसरा राहू हा द्वितीय स्थानामध्ये आहे आणि गुरु हा तृतीय स्थानामध्ये आहे. बऱ्याच प्रमाणात अनुकूल असा महिना आहे. फक्त आरोग्याची थोडीशी काळजी घ्यायची आहे, समस्या आरोग्याच्या होऊ शकतात. दुसरं असं की वाहन तुम्ही चालवताना या महिन्यात थोडीशी काळजी घ्यायची, पूर्णपणे कॉन्शियस माइंड ठेवून पूर्णपणे तुम्ही चालवत असलेल्या वाहनावर तुमचं लक्ष असलं पाहिजे. स्वभावामध्ये तुम्हाला स्वतःच्या कुठेतरी बदल झालेला दिसेल. मोठे निर्णय घेऊ शकता तुम्ही, आत्मविश्वास हा वाढलेला असेल. स्वतःला सिद्ध करण्याचा तुमचा प्रयत्न या महिन्यात असेल आणि ते तुम्ही सिद्ध कराल सुद्धा. आणि त्यामुळे समोरच्या व्यक्ती तुमच्या या झालेल्या बदलाला आश्चर्यचकित दृष्ट्या पाहू शकतात. नियम आणि शिस्त आणि अनुशासन या गोष्टी तुम्ही या महिन्यामध्ये पाळणार आहात. स्वतःला उत्तम व्यक्ती म्हणून सिद्ध करण्याचा तुमचा जो मानस आहे तो मानस तुम्हाला कुठेतरी पूर्ण होताना दिसणार आहे. लोकांना तुम्ही आकर्षित करून घेऊ शकता, असं वागणं तुमचं या महिन्यामध्ये होऊ शकतं. धर्म कर्म या गोष्टींची सांगड घालून तुम्ही या महिन्यामध्ये कुठेतरी धार्मिक कार्य, तीर्थयात्रा वगैरे करू शकता. नवीन गाडी तुम्ही खरेदी करू शकता. शिक्षणामध्ये सुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी यश आहे. कुठल्याही प्रकारचा मोठा आजार या महिन्यामध्ये तुम्हाला उद्भवण्याचे चान्सेस नाही आहेत. भाऊ आणि बहीण तुमचे जे असतील त्यांची पूर्णपणे साथ या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने जर पाहिलं तर बाहेरील अन्नपदार्थ तुम्ही टाळले तर तुम्हाला आरोग्याची तक्रारी या ठिकाणी नाही आहेत. बोलण्यावर पूर्णपणे नियंत्रण ठेवा, आपलं डोकं शांत ठेवा. या महिन्यामध्ये तरी कमीत कमी कोणाशीही खोटे बोलू नका, पोकळ किंवा खोटी आश्वासनं समोरच्याला देऊ नका, अन्यथा तुम्ही त्रासामध्ये येऊ शकता. दात, डोळे आणि गळा तसंच तळपाय इत्यादींचे आजार तुम्हाला कदाचित होऊ शकतात, त्यापासून तुम्ही थोडीशी काळजी घेतली पाहिजे. आता भाऊ मित्रांनो, उपाय काय आहेत? शनिवारी तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा जर दिवा लावला तर तुम्हाला हा महिना अजूनही चांगला जाऊ शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.